हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barchkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कधीच न पाहिलेली अशी एक रेसिपी दाखवणार आहे. बरोबर बघा, आज आपण शिळा भात आणि अंड्याची खूप जास्त वेगळी रेसिपी करणार आहोत. शिळा भात मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये अंडं घालून नेमकं मी काय करणार आहे हे पाहण्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करून घ्या. त्याचसोबत सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. त्याचबरोबर व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, इथे मी रात्रीचा शिल्लक राहिलेला शिळा भात घेतलेला आहे. ही रेसिपी तुम्ही ताज्या भाताची केलीत तरीसुद्धा चालणार आहे. आता हा भात आपल्याला आधी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. बघा, जितका भात बसेल तितका मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. आता आधी मी हा भात वाटून घेणार आहे. मग जो शिल्लक राहिलेला भात आहे ना, त्यामध्ये आपण अंडा ॲड करणार आहोत. तर बघा, इथे मी आधी हा भात वाटून घेतला आहे. अगदी पेस्ट करायची गरज नाही आहे, थोडी कणी राहिली तरी चालेल, फक्त पाणी न घालता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर बघा, इथे मी हे छान असं वाटून घेतलं. आता पुन्हा याच भांड्यामध्ये शिल्लक राहिलेला भात आणि एक अंड घालणार आहे. तर आता हे सुद्धा आपण मिक्सरला छान असं वाटून घेऊया. बघा, इथे मी अशा पद्धतीने आता हे सुद्धा वाटून घेतलंय. अंड्यातला जो बल्क आहे तो काढला नाहीये, त्यामुळे भात थोडा पिवळा दिसतोय तुम्हाला. तर इथे मी आता हे संपूर्ण काढून घेते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वाटताना जास्त अंडी घातलीत तरी चालेल, पण आपण बाकी अंड्यांचा उपयोग पुढे करणार आहोत, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्या शिल्लक राहिलेल्या अंड्यांचं पुढे काय करायचे ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओत दाखवणार आहे. आता हे थोडा वेळ साईडला ठेवून देऊया. सगळ्यात आधी आपण एक बॅटर तयार करूया. त्यासाठी बघा, इथे मी एक छोटी वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. फार जास्त बेसन पीठ लागत नाही या रेसिपीला, थोडंसं बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये अगदीच थोडं बघा पाणी घालायचं आणि हे छान फेटून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी एकसारखं फेटत राहायचं. कमीत कमी 5 मिनटं तरी हे बेसन पीठ छान फेटून घ्यायचं, म्हणजे आपल्याला यामध्ये सोडा घालावा लागणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने मी हे छान फेटून घेते. तुम्हाला माझ्या रेसिपीमध्ये जरा जरी वेगळे पण वाटत असेल, काहीतरी वेगळं आहे बाबा, पहिल्यांदाच पाहिले असं जरी वाटत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्हाला यात वेगळे पण वाटतंय की नाही, किंवा तुम्हाला सगळ्यात शेवटी ही रेसिपी आवडली की नाही ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. इथे बघा, बेसन पीठ छान फेटून घेतलं. त्यानंतर यामध्ये चिमूटभर हळद, अर्धा चमचा लाल तिखट घातलेलं आहे. त्याचबरोबर चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेणार आहे इथे मी.
यात जास्त जिन्नस घालायची गरज नाही आहे. हळद, मीठ, त्याचबरोबर लाल तिखट आणि कोथिंबीर इतकंच घातलं आहे. मी ओवा घालायला विसरली आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही ओवा असेल तर घाला. ओवा घातल्यानंतर ना मग हे आपण छान असं फेटून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. छान हे मिक्स करून घेतलं. आता हे बॅटर थोडा वेळ रेस्टसाठी ठेवून देऊया आणि पुढची कृती करूया. तर बघा इथे आपण जो वाटून घेतलेला भात आणि अंडे आहे ते घेतलं. त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घातला आहे. आता यात तुम्ही तुम्हाला आवडत असलेल्या भाज्या ॲड करू शकता. काही बेसिक मसाले घालून घेऊया. एक चमचा लाल तिखट घातलं, त्याचबरोबर थोडीशी हळदसुद्धा घालून घेतली. लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरची वापरलीत तरी चालेल. एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर, त्याचबरोबर आमसूल पावडर घ्यायची आपल्याला इथे एक मोठा चमचा. त्याऐवजी लिंबाचा रस वापरला तरीसुद्धा चालणार आहे. आणि बघा अगदी थोडंसं जिरं घालून घेतलं आहे मी. आता हे सगळे जिन्नस छान हातानेच एकजीव करून घेऊया. म्हणजे कसं भात आहे आणि चिकट आहे, स्पूनच्या साहाय्याने हे एकजीव होणार नाही, त्यामुळे असं हाताने छान मळून घ्यायचं. बघा ह्याचा आपण एक गोळा तयार करून घेणार आहोत मळून असा. अगदी छान असं बघा जसं आपण कणिक भिजवतो ना अगदी त्या पद्धतीने हे मळून घ्यायचे. आणि तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडत असतील त्या नक्कीच तुम्ही यामध्ये घालू शकता. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये चीजसुद्धा घालू शकता. चीज घातल्यामुळे ही रेसिपी अजून जास्त चविष्ट होते. आणि लहान मुलांसाठी जर करताय तर शिळ्या भाताचं न करता ताज्या भाताची सुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता. आता पुन्हा इथे मी थोडंसं मीठ घालून घेतलं. भातामध्ये मीठ आहे तरी आपण कांदा ॲड केलेला आहे, त्यामुळे मग थोडंसं आळणी वाटत होतं मला, म्हणून मी मीठ घालून घेतलं आहे थोडं. आणि पुन्हा हे छान बघा अशा पद्धतीने एकजीव करून घेतलं. आता काय करायचं, असा मोठा गोळा घ्यायचा आपल्याला ह्याचा. बघा अशा पद्धतीने त्याला थोडं चपटं करून घ्यायचं आणि यामध्ये एक अंड्याची फोड ठेवायची अशा पद्धतीने. तुम्ही अख्खा अंडंसुद्धा ठेवू शकता, पण मग खूप मोठा होईल ह्याचा जो बॉल आपण तयार करणार तो, त्यामुळे मग मी इथे अशी छोटी फोड ठेवलेली आहे बघा. आणि छान ह्याला ह्या भाताने कोटिंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तुम्ही अंड्यासोबतसुद्धा आत चीज घालू शकता, अजून जास्त कमाल लागेल ही रेसिपी. तर बघा अगदी हलक्या हलक्या हाताने ना असा गोल करून घ्यायचा आहे ह्याचा आपल्याला लंबकुळा उभा गोल करून घेतला आहे मी. आता आपण हे साईडला ठेवूया आणि अशाच पद्धतीने सगळे कटलेट करून घेणार आहोत. शिळ्या भातापासून एवढी कमालीची रेसिपी यापूर्वी कधी पाहिली होती का? नक्कीच एकदा कळवा. बघा इथे मी ते सगळे हे बॉल्स करून घेतलेले आहेत. आता या बॅटरमध्ये आपल्याला एक एक बॉल असा घोळून घ्यायचा आहे. तुम्ही हे बॅटर तयार करत असताना यामध्ये कॉर्नफ्लॉवरचा सुद्धा थोडासा वापर करू शकता, त्यामुळे वरचा जो लेअर आहे तो अजून कुरकुरीत होईल. त्याचबरोबर 1-2 चमचे बारीक रवा जरी घातलात या बॅटरमध्ये तरीसुद्धा चालू शकतं.
बघा अशा पद्धतीने मी अगदी हलक्या हाताने ह्याला कोट करून घेतले. आता छान गरम गरम तेलामध्ये आपण हे तळून घेऊया. बघा गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवर तेल गरम करून घेतलेले आहे आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे कटलेटसुद्धा तळून घ्यायचे. इथे एक एक करून अशा पद्धतीने मी हे सगळे कटलेट ठेवून घेणार आहे. आपल्या चॅनलवरती मी यापूर्वी अंड्याच्या असंख्य रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत. खूप जास्त रेसिपीज मी अंड्याच्या अपलोड केलेल्या आहेत. जर तुम्ही पाहिल्या नसतील तर नक्कीच एकदा चेकआउट करा. खूप वेगवेगळ्या पद्धतीने अंड्याच्या भाजी म्हणा किंवा मग जे आपण नाश्त्याचे पदार्थ करतो ते किंवा इतरही बऱ्याचशा रेसिपीज मी अंड्याच्या अपलोड केलेल्या आहेत. त्यामुळे नक्कीच एकदा चेकआउट करा. नवीन असाल जर पाहिलं नसेल तर पहा. बघा इथे मी 1 मिनटं झाल्यानंतरनं हे कटलेट पलटी करून घेतलेले आहेत. अगदी चारही साईडनी व्यवस्थित आपल्याला हे कटलेट तळून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. शिळा भात जर शिल्लक राहिला ना तर तुम्ही ही रेसिपी आवर्जून कराल, इतकी कमालीची आहे. पाहू शकता तुम्ही अगदी या पद्धतीने बघा मस्त असा रंग आला आहे ह्याचा. आता आपण हे काढून घेऊया एक एक करून. आपल्या चॅनलवरती उन्हाळी पदार्थसुद्धा अपलोड केलेले आहेत आणि अजूनही येणार आहेत रेसिपीज, त्यामुळे नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. इथे मी अशा पद्धतीने बघा आता हे एक एक करून काढून घेते. मस्त असं बघा झालेले आहेत हे कटलेट आपले. आता मी जे शिल्लक राहिलेले कटलेट आहेत ना ते सुद्धा अशा पद्धतीने तळून घेणार आहे. तर बघा इथे जे शिल्लक राहिलेले होते ते तळायला ठेवले आहेत, तोपर्यंत तुम्हाला हे कट करून दाखवते मी आता. खूप कमालीचे होतात, पाहुणे आल्यावरती करा किंवा नाश्त्यासाठी करा, अगदी कधीही करू शकता. त्याचबरोबर असं नाही आहे की शिळाच भात हवा, तुम्ही ताज्या भाताची सुद्धा ही रेसिपी करू शकता. रविवारी प्रत्येक वेळी तोच तोच नाश्ता खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो, काहीतरी वेगळं आणि हेल्दी हवं असतं. त्यावेळी नक्कीच अगदी भरपूर भाज्यांचा वापर करूनसुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता. आता मी हे केचपसोबत खातीये, तुम्हाला आवडत असेल त्या चटणीसोबत किंवा मेयोनीजसोबत, पुदिन्याची चटणी म्हणा किंवा चहासोबत असंच खाल्लं तरी चालेल, किंवा पावामध्ये पावाला छान चटणी लावून पावामध्ये सुद्धा तुम्ही हे कटलेट खाऊ शकता. अगदी वेगवेगळ्या पद्धतीने हे कटलेट तुम्हाला खाता येतील. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.